हां
भाऊ, काय झाली मीटिंग झाली आणि गणपती विसर्जन होणार आहे का काय?
हो, काल काल शांततेच्या मार्गानं चौबारा आणि त्या वायलीवेस इथून तिकडचे गणपती निघत होते, तर त्या गणपतीच्या याच्यामध्ये जे कागदं उडायची मशीन आहे त्या कागदं काहीतरी त्यांच्या घरावर उडले. नंतर तो वाद तिथं थांबला, परंतु त्यांनी सर्व गणेश मंडळ पुढे जाऊ गेल्यानंतर दोन ठिकाणी त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात दगडफेक करून वाहनाची व घराचे नुकसान करण्यात आले. तेवढ्यामुळे सर्व मंडळानं ठरवलं की बा पंधराच्या पंधरा जोपर्यंत त्या जे दंगलखोर लोक आहेत त्याच्यावर कारवाई होणार नाही त्यावेळी एकही गणपतीचं विसर्जन होणार नाही. आणि त्यानंतर काही गणेश भक्त पोलीस स्टेशनमध्ये जाऊन बसले, ते शंभर दीडशे गणेश भक्त जाऊन बसले असता डी वाय एस पी साहेब आपले देवराम गवळी साहेब आले, तिकून त्यांचा एस आर पी की सी आर पी कुठला तरी स्टॉप स्टाफ त्याच्यासोबत होता आणि त्यांनी काय केलं, येता येता जे पोलीस स्टेशन आणि समोर उभे होते त्यांच्यावर एकदम लाठीचार्ज केला. लाठीचार्ज अशा प्रकारे केला की कोणाचे डोकं फुटलं, कोणाचा पाय पाय तुटला, कोणाचा हात फुटला आणि तेवढ्यामुळे तेवढ्यामुळे सर्व गणपती स्टॉप झाले. आणि आमदार साहेब नंतर आले, त्यांनी सांगितलं की जोपर्यंत डी वाय एस पी किंवा दंगलखोरावर कारवाई होणार नाही तोपर्यंत एकही गणपतीचं विसर्जन होणार नाही. आज अकरा वाजता D Y S P suspend करण्याची त्यांनी आम्हाला लेखी आदेश दाखवलेले आहेत आणि अकरा वाजता रात्री जे दंगलखोर लोक होते त्यांच्याविरुद्ध फिर्याद दिलेली आहे. त्या फिर्याद दिल्यामुळे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि दोन्ही मागण्या मान्य झालेल्या आहेत.
बोला बोला बोला
आणि दोन्ही मागण्या मान्य झाल्यामुळे आ आता परत काही कार्यकर्त्याची इच्छा होती किंवा त्या सगळं जोपर्यंत दंगलखोरांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही गणपतीचं विसर्जन करणार नाही. परंतु
बोला बोला बोला.
परं परंतु आता त्यांनी सांगितलं की फिर्यादी अकरा वाजता दिली. ज्या भागामध्ये दंगल झाली, ज्या लोकांचं नुकसान झालं, त्यांनी अद्यापर्यंत रात्रभर पोलिसांनी प्रयत्न केले परंतु कोणी तक्रार देण्यास तयार नव्हता. पण अकरा वाजता त्यांनी तक्रार दिल्यामुळे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि अकरा वाजता गुन्हा दाखल झाल्यामुळे आता परत त्यांनी आमचं समाधान केलं की जे दोन तीन मंडळ होते त्यांचंही समाधान झालं. त्याच्यामुळे आता पूर्व आम्ही मिरवणूक काढतो आहोत.
आणि विसर्जन होणार आहे गणपती गणपती विसर्जन केलं जाणार आहे.
हो, गणपती विसर्जन आता आम्ही पूर्ण आहे ते विसर्जनाकरता नेणार आहोत. आता गावातून मिरवणूक काही निघणार नाही, कारण रात्रभर झाले बँडवाले आहेत, आम्ही जागरण केलेलं आहे, त्यामुळे आता विसर्जन आम्ही करणार आहोत.